गेटवे ऑफ इंडिया समुद्राजवळ प्रवासी बोट बुडाल्याने 13 जणांचा मृत्यू. मृतांच्या नातेवाईकांना 5 लाखाची मदत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. गेटवे ऑफ इंडिया दुर्घटनेत 13 जणांचा मृत्यू झाला आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी गेटवे ऑफ इंडिया दुर्घटनेत 13 जणांचा मृत्यू झाल्याची माहिती दिली. मृताच्या नातेवाईकांना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी 5 लाखाची मदत जाहीर केली आहे. एलिफंटाकडे जाताना बोट उलटली आहे. गेटवे ऑफ इंडियाजवळच्या समुद्रात ही दुर्घटना घडली. मुंबईत गेटवे ऑफ इंडियाच्या समुद्राजवळ प्रवासी बोट बुडाली. नीलकमल नावाची ही बोट गेटवेवरून एलिफंटाला निघाली होती. त्याचवेळी एका नेव्हीच्या स्पीड बोटनं धडक दिली. या धडकेमुळे बोट बुडाली. दुपारी 3:15च्या सुमारास ही घटना घडली. दुर्घटना घडल्यानंतर घटनास्थळी नेव्हीच्या बचाव नौका दाखल झाल्या. 110 प्रवाशांना बाहेर काढण्यात आल्याची माहिती आहे. 104 जणांची प्रकृती स्थिर असल्याची माहिती आहे. पण दुर्घटनाग्रस्त बोटीतील 4 जण बेपत्ता असल्याची माहिती आहे. दुर्घटनेत दोघांचा मृत्यू झाल्याची पण माहिती आहे. मृतांचा आकडा वाढण्याची शक्यता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी वर्तवली आहे. नौदल आणि मुंबई पोलीस चौकशी करणार. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितले की अपघातात 101 लोकांना वाचवण्यात आले आहे. संध्याकाळी 7:30 पर्यंतची ही माहिती होती. अद्याप पूर्ण माहिती मिळाली नाही. या घटनेची नौदल आणि मुंबई पोलीस चौकशी करणार आहे. मुंबईतील गेटवे ऑफ इंडियावरून नीलकमल ही बोट एलिफंटाकडे बुधवारी संध्याकाळी निघाली होती. या बोटीची क्षमता 80 प्रवाशाची आहे. परंतु त्या बोटीत क्षमतेपेक्षा अधिक प्रवासी होते. एकूण 110 प्रवासी बोटीत असल्याची माहिती समोर आली आहे.
ये बोट है ना, यहाँ पे पलटी हुई है गेटवे एलिफेंटा का जो एलिफेंटा सी फेस पे पलटी हुई है।
आता या प्रकरणी बोट मालकावर गुन्हा दाखल होणार असल्याची माहिती देण्यात आली आहे.
ये लाइव ले रहा हूँ
मुंबई मनपाकडून
लाइव ले रहा हूँ।
बोटीवर तब्बल 110 जण होते अशी माहिती मुंबई महानगरपालिकेकडून अधिकृतपणे देण्यात आली. विविध रुग्णालयामध्ये दाखल असलेले प्रवासी 110 होते. त्यामुळे क्षमतेपेक्षा जास्त प्रवासी बोटीत असल्याचे सिद्ध झाले. दरम्यान नीलकमल बोटीला धडकणाऱ्या नौदलाच्या स्पीड बोटीत तांत्रिक बिघाड झाल्याचा संशय नौदलाकडून व्यक्त करण्यात आला. या संदर्भात अधिकृत माहिती नौदलाकडून देण्यात येणार आहे. Z24 न्यूजसाठी संतोष मोरे, खालापूर.
जैन, ये बोट है ना, यहाँ पे पलटी हुई है. गेटवे से एलिफेंटा जाती है ना जो, तो एलिफेंटा से जो गेटवे आ रही थी, पलटी हुई है. ये लाइव ले रहा हूँ मैं, ठीक है? देख सकते हैं, मैं लाइव ले रहा हूँ. ये ब्रेकिंग न्यूज है, ठीक है?
देखो देखो, आराम से, आराम से, काही मत करो. अरे भाई, एक बच्चे का तबीयत बहुत खराब है, हॉस्पिटल में देखना, जल्दी क्विकली देखना उसको.
वो लोग को लेके निकल जाओ, हम लोग
बच्चे का खबर करो.
और कुछ नहीं है, अभी इस बोट पे कोई नहीं है, सीधा निकल के जाइए. वो बाकी को थोड़ा देखो, हो जाएगा.
और बच्चे के साथ जो है, उनसे कॉल उनको बताओ, उनको बताओ.